नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा आवक आहे तीनशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढच्या बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी दर आहे सात हजार तीनशे चाळीस रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार तीनशे रुपये. फर्दर कापसाला पाच हजार आठशे ते सहा हजार सातशे पन्नास रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. पुढच्या बाजार समिती आहे उमरेड, आवक आहे बत्तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी, आवक आहे अठराशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे साठ रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू, आवक आहे आठशे वीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, आवक आहे अडतीसशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पंचावन्न रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.